दुसरी गोष्ट, ज्या खोडद गावापासून बोरीच्या पर्यटनाची सुरुवात झाली त्या गावामध्ये आज मला बोलायला तुम्ही सगळ्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे प्रथम आभार मानतो. पर्यटन विषय गाव बोरी याबद्दल लोक जे बोलतात त्याच्याबद्दल फार वेगवेगळ्या गोष्टी आम्ही ऐकतो सगळीकडनं. नक्की पर्यटन गाव म्हणून बोरीमध्ये काय बदल झालेत, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छितो की 2019-20 मध्ये महाराष्ट्रातनं दिल्लीला बेस्ट टुरिझम अवॉर्डमध्ये बेस्ट टुरिझम व्हिलेज याच्यामध्ये आमचं नामांकन झालं. दुसरी गोष्ट, पर्यटन विषयक ज्यावेळेला आम्ही कामं चालू केली त्यावेळेला ज्या ज्या गोष्टींची मांडणी आम्ही केली त्याचा आता मी तुम्हाला सांगतो. याची सुरुवात फार रंजक आणि मजेशीर आहे. त्याची सुरुवात अशी झाली, आमचा जो पर्यटन विषयक चळवळीचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये माननीय sir Radhakrishna Gaikwadji sir, Maskare sir, Subhashji Kuchik, Mangeshji Hadwale, तुमच्या गावचे जावाई संतोषजी डुकरे सर, या सगळ्यांच्या सान्निध्यात असताना पर्यटन गाव बोरीचा विषय सुरू झाला. 2012 सालापासून आम्ही त्याच्यावर काम करतोय. या सर्व तज्ज्ञांच्या मध्ये काम करत असताना या सगळ्यांनी आम्हाला बोरी कशी पर्यटनपूरक होऊ शकते हे सूचित केलं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदाची सुरुवात झाली ती मंगेश आढळांनी एक रेफरन्स दिला की बोरीमध्ये टेफ्रा म्हणजे ज्वालामुखी राख आणि त्या अनुषंगाने आदिमानवाची हत्यारे याचा संदर्भ आहे. तो संदर्भ शोधता शोधता तुमच्या गावच्या सुधीर फाकटकरांनी आम्हाला डेक्कन कॉलेज पाशी नेलं आणि तिथं बोरीच्या पर्यटनाचा अश्मयुगीन कालखंडापासूनचा प्रवास सुरू झाला. राजकारणामध्ये आम्ही काम कार्यरत असताना गावाचं ब्रँडिंग करणं ही आमची बेस्ट प्रायोरिटी होती. 29,000 गावांपैकी आपल्या गावाचं नाविन्य काय आहे, त्याचबरोबर आपल्या गावाच्या ज्या नैसर्गिक साधन सुविधा आहेत त्या लोकांच्या दैनंदिन गरजांमध्ये त्यांच्या उत्पन्नाने वाढ करून त्या कशा मेंटेन करायच्या किंवा संवर्धित करायच्या याविषयी आमची सगळ्यांची कंटिन्यूस चर्चा व्हायची. हे होत असताना आम्ही काही गोष्टी सुरू केल्या. बोरीगावचा आणि खोडदगावचा इतिहास किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये बोरीगावापेक्षा मी तर म्हणेल खोडदगाव हे फार पुढं आहे. बोरीगावचा या पर्यटनविषयक आराखडा आम्ही पहिल्यांदा तयार केला तो अशा पद्धतीने की ऐतिहासिक पर्यटन, नैसर्गिक पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन आणि कृषी पर्यटन या चार गोष्टींवरती फोकस केला आम्ही. ऐतिहासिक पर्यटनमध्ये आम्ही ज्या गोष्टी मांडल्या त्याच्यामध्ये आदिमानवाची हत्यार, टेफ्रा राख म्हणजे आपण म्हणतो ज्वालामुखी राख, ती कशी आली, काय आली, हे करत असताना आम्हाला डेक्कन कॉलेज बरोबर आम्ही सामंजस्य करार केला 2019 साली की तो चुकीचा मानला जाऊ नये. त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी आम्ही पुढे पुढे नेल्या. आता आम्ही वस्तू संग्रहालयापर्यंत येऊन पोहोचलोय. आता या सगळ्या गोष्टींना तांत्रिकदृष्ट्या लोकांपर्यंत योग्यरित्या मांडण्याकरता आम्हाला डेक्कन कॉलेजचे सर्व संशोधक आदरणीय गायकवाड सरांचं सर आणि सरांचं कॉलेज यांचं फार मोठं योगदान आहे त्याच्यामध्ये. ते मांडत असताना संवर्धनाच्या बाबतीत आम्ही एक पहिल्यांदा परिसंवाद घेतला. परिसंवादाला जेवढे जेवढे त्या बाबतीत काम करणारी माणसं होती, संशोधक होते, तज्ज्ञ होते, सगळे स्टेक होल्डर्स होते, तुमच्या गावातली सगळी माणसं आली. रमेशजींनी त्यावेळेला आम्हाला फार मोठं सहकार्य केलं. मी आता बोरीगावचं जे सांगेल त्याच्याबरोबर तुम्हाला खोडदगावच्या पर्यटनाच्या संधी उलगडत जातील आणि तुमच्याच गावातल्या लोकांनी आमच्या संधी किती वृद्धिंगत केल्या याची जाणीव होऊन जाईल. सुरुवात सुभाष कुचिक सरांपासून करतो. नैसर्गिक पर्यटनमध्ये आम्ही 35 एकर आमच्याकडे फॉरेस्टची जमीन होती. त्या जमिनीला आम्ही 2012 पासून अतिक्रमण काढण्यापासून तर त्याच्यावरती नैसर्गिक पर्यटन केंद्र उभारणी करेपर्यंतचा पल्ला गाठला. याच्यामध्ये साधारणतः 5.5 कोटी रुपये आम्ही वन विभागाकडनं सँक्शन करून घेतले. त्याच प्रकारची जागा माझ्या मते खोडदला आहे. खोडदला ह्या सर्व गोष्टी करण्याकरता मला ज्यांनी मदत केली किंवा माझ्या गावाला ज्यांनी कधी हाक मारली का त्यांना न्यायला आम्ही यायचो, ते यायचे, दिवस दिवस बोरीमध्ये थांबायचे. ते सुभाषजी कुचिक यांनी प्रचंड मदत केली. बोरीचा बायोडायव्हर्सिटीचा डाटा असू द्या, फॉरेस्टमध्ये कुठलंही काम लागलं की रमेशजी खरमाळे असायचे. सांगायचा उद्देश असा की ही कामं फार 12 वर्षाची आहेत, त्याच्यामध्ये ही जर माणसं मला भेटली नसती किंवा आमच्या गावाला भेटली नसती तर आम्ही ह्या टप्प्यावर आलो नसतो. आता आम्हाला परवाच्या दिवशी 184 गावं आहेत, त्याच्यामधनं आमचा एकमेव आराखडा त्या दिवशी त्यांनी सगळ्यांना सांगितलं की याच्यानुसार आराखडा बनवा. जुन्नर तालुक्याचा जो पर्यटन विकास आराखडा आता तयार होतोय त्याच्यामध्ये बरीच वर्ष गेली, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य होतं. तिसरा विषय ॲग्रिकल्चरल म्हणजे कृषी पर्यटन. आता कृषी पर्यटनमध्ये माझ्या गावामध्ये आम्ही सुरुवात करताना कृषीपूरक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या जगापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. अख्ख्या जगामध्ये त्या गोष्टी असतात. माझ्या गावाचं नाविन्य असं आहे की माझ्याकडे मदर म्हणजे सगळ्यात प्राथमिक ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला टिश्यू कल्चर कंपन्या फार कमी ठिकाणी दिसतील. माझ्या गावात पहिली कंपनी आहे. तुम्हाला हॅचरी कमी दिसेल, पोल्ट्र्या खूप दिसतील. माझ्या गावामध्ये हॅचरी आहे. स्थानिक कृषींचा रोजगाराचा जो विषय आहे तो आणि व्यावसायिक यांची सुरुवात माझ्या गावामध्ये ऑलरेडी होती. ती आम्ही जगापुढे व्यवस्थित मांडली. आम्ही एक साधा प्रयोग केला, जे पिकवता येतं, जे विकता येतं ते पिकवता आलं पाहिजे. त्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आमच्याकडे तुम्हाला माशाचं, जिवंत माशाचं दुकान पण बघायला मिळेल. पुढच्या बाजूला चिकनचं दुकान आहे, मागच्या बाजूला गावठी कोंबडीचं आहे ते, मागच्या बाजूला तुम्हाला हॅचरी बघायला मिळेल. आज तो पर्यटक सगळ्यात जास्त अशा अट्रॅक्शनला येतो. ही गेल्या 12 वर्षातली आमची अचिव्हमेंट आहे. आता आम्हाला ह्याच्या पुढची स्टेज आम्ही फार्मर प्रोड्युसर्स एक कंपनी फाउंड केली. तिच्या माध्यमातून मुंबईमध्ये आम्ही आमची दुकानं टाकली. ती कोविडच्या आधी होती, सुंदर चालत होती. आमचं एकच टार्गेट होतं की कृषी प्रधान संस्कृतीची जाणीव शहरी माणसाला करून द्यायची. ते करत असताना प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवनमानामध्ये तो शहरातला माणूस आला पाहिजे, त्याला दोन पैसे वाढून मिळाले पाहिजे, त्याला बार्गेन करावा लागू नये. शहरातला माणूस गावी येऊन त्यांनी समजून घेतलं पाहिजे की शेतकऱ्याला कष्ट केल्यानंतर जो पैसा त्याला अपेक्षित आहे तो त्याला मिळाला पाहिजे. हे कधी शक्य होईल? आम्ही अभ्यासाअंती असंच बघितलं की ज्या वेळेला तो येऊन ती जाणीव त्याला होईल, तो आपल्याबरोबर राहील, आपले कष्ट बघेल, ही खरी कृषी पर्यटनाची एक व्याख्या आहे. त्यानुसार आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या. दुकानं चालू झाल्यानंतर आमचा जो ग्राहक होता तो मुंबईतल्या 4 मोठमोठ्या सोसायट्या होत्या. साधारणतः 2-1 हजार कस्टमर आम्ही त्याला जोडले होते. त्यांनी मान्य केलं की तुमचा जो माल आहे थेट ग्राहक ते शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना होती. आम्ही 1 वर्ष ती राबवली. कोविडच्या काळामध्ये थोडं डिस्टर्ब झालं, त्याच्यामुळं तो कस्टमर बोरीपर्यंत यायचा थांबला. त्याच्यानंतर आम्ही खचून न जाता आम्ही 2 वर्षामध्ये आम्ही ते चालू केलं. आता तुमच्याकडे कृषी पर्यटन हे फार व्यापकरित्या होऊ शकतं. जसे वेगवेगळे पिकांचं उत्पन्न घेणारा आणि सुंदर प्रोडक्शन घेणारे तुमच्याकडे सगळे शेतकरी आहेत, त्यामुळे शहरातली माणसं त्या गोष्टीला 100% येऊ शकतील.
नैसर्गिक पर्यटनामध्ये तुमच्याकडे सर्व प्रकारच्या शासकीय जमिनी आहेत, शासकीय योजना आणून तुम्ही त्याच्यावरती योग्य प्रकारे प्रॉपर माणसं आणून सगळ्या गोष्टी करू शकता. आमच्याकडे जे नाहीये ते साहसी पर्यटन तुमच्याकडे होऊ शकतं. ब्रँडिंगमध्ये मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काम करणारी माणसं आहेत, रमेशजी खरमाडे आहेत, ते तुम्हाला मीडियाच्या बाबतीत खूप मोठी मदत करतील. राधाकृष्ण गायकवाड सरांनी आतापर्यंत आंब्याच्या बाबतीत जे काम केलंय गायकवाड सरांबरोबर, त्याचा त्यांना मोठा अनुभव आहे. सुभाषजी कुचिक आहेत, बाकीची जी माणसं आहेत ती या सगळ्या बाबतीमध्ये एक चांगली संधी तुम्हाला उपलब्ध करून देतील. ऐतिहासिक पर्यटनमध्ये नारायणगड आहे. बोरीमध्ये आम्ही 2 दिवसाचं पॅकेज देतोय आता, हे साधारणतः एक मार्च पासून चालू होईल. आमचा असा प्रयत्न आहे की एक दिवस बोरी दर्शन, एक दिवस बोरी दर्शनमध्ये आम्ही पॅकेज ठेवतो. ऐतिहासिक पर्यटन साधारण 2 तास राहील, बघायला मिळेल ज्या ज्या गोष्टी आम्ही केल्यात. आम्ही एक छोटं वस्तू संग्रहालय केले. सरांच्या मार्गदर्शनाखाली खोडदगावच्या इतिहासाचं एक आपण करू शकू. विज्ञानाच्या दृष्टीने तुम्ही अख्ख्या जगात प्रसिद्ध आहात, तुमच्याकडे सर्व बाहेरची पण लोक येतात, त्यामुळे तुम्हाला सर्वांगीण लोकांपर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागणार नाही. जिथं आम्हाला फार तिथे कष्ट करावे लागतात. सांस्कृतिकदृष्ट्या माझ्या मते खोडद गावाची वैचारिक बैठक, तुम्ही किती एकमेकांमध्ये म्हणत असाल नाही आपलं गाव असतं, ते प्रत्येक गावात असतं, पण बाकीच्या गावांपेक्षा तुमच्या गावामध्ये वैचारिक बैठक सुंदर आहे असा आमचा अनुभव आहे. तुमच्या माणसांमुळं मी तुमच्या गावातील सगळ्या पिढीतल्या लोकांशी कनेक्टेड आहे. सगळ्यांच्या वैचारिक अभ्यास म्हणजे याची आम्हाला जाणीव आहे आणि खरंच तुमच्याकडे फार सुंदर होऊ शकतं. रादर ते तुमच्यामुळं आमच्याकडे झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट लक्षात येते की पर्यटन म्हणजे काय ही व्याख्या तुमच्या गावापासून तुमच्या लोकांनी जुन्नरला बऱ्यापैकी दिली, ती आता तुमच्याकडनंच परत तुमच्या गावाच्या रूपाने लोकांपुढे आली पाहिजे. या दृष्टीने जेवढे जेवढे प्रयत्न तुम्ही कराल, आता त्याची सुरुवात तुम्ही खोडद विकास समितीने केली. आम्ही जुन्नर तालुक्यामधली सगळ्यात पहिली बोरी बुद्रुक पर्यटन व सांस्कृतिक वारसा समिती स्थापन केली. गेल्या 8 वर्षामध्ये ती समिती, ती ग्रामपंचायत अंतर्गत होती, ती समितीनंतर आता संस्थेत गेली. संस्थेच्या माध्यमातून आम्ही बोरी महोत्सव आयोजित केला. त्याच्यामध्ये एक साधारण संकल्पना सगळ्यांशी चर्चा करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो होतो की गावामध्ये जे पर्यटक येणार आहेत त्या पर्यटकांना आपल्या गावातील कलाकारांची म्हणजे त्यांचं कला दाखवण्याकरता आपण त्यांना एक स्टेज दिलं पाहिजे, गावातील सर्वांचं स्नेहसंमेलन झालं पाहिजे.
गावातील लोक एकत्र आले पाहिजेत. सध्या गावांमध्ये एक विषय असतो की माणूस सकाळी गावात आला, समोरनं माणूस येताना दिसला की याचं डोकं चालू होतं, याला कुठं धरलं पाहिजे, याला कुठं अडवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींपासून त्याला कुठंतरी वेगळ्या पद्धतीने नेलं पाहिजे. ते नेण्याकरता त्याला त्याचा गावचा इतिहास कळणं फार महत्वाचं आहे, त्याच्या गावची संस्कृती कळणं फार महत्वाचं आहे. त्याच्या गावचा इतिहास, संस्कृती या सर्व गोष्टींची जाणीव झाली की त्याच्यामध्ये साहजिकता प्रगल्भता येते. प्रगल्भता आल्यानंतर तुमचा आर्थिक विकास पण फार सुंदर होतो. मी एक साधं उदाहरण देतो. आमच्या गावामध्ये केरसोनी विणणारा आमचे दत्तोबा म्हणून आहेत. आम्ही एक 6 महिन्यापूर्वी बालगंधर्वाला त्यांच्या कलेचं प्रदर्शन ठेवलं होतं. किर्लोस्करांच्या सुनबाई आल्या होत्या, 500 रुपयाला त्यांची केरसोनी घेतली. केरसुनी करणारा कारागीर हा तुम्ही पिढ्यानपिढ्या बघताय, त्याच्या पिढ्यानपिढ्या झालेल्या आहेत. त्या दिवशी त्यांनी 8,500 रुपयाच्या केरसुन्या बालगंधर्वमध्ये विकल्या. पर्यटनाचा हा सगळ्यात मोठा फायदा आहे. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत तुम्ही तो नेऊ शकता. फक्त तुमच्याकडे व्हिजन असलेली माणसं हवीत आणि त्या माणसांना व्हिजन देणारी माणसं हवीत. तुमच्याकडे ती सगळे आहेत. त्याच्यानंतर आम्ही एक प्रदर्शन भरवलं बोरी बुद्रुकमध्ये. या सगळ्या गोष्टी करत असताना पर्यटनाचा सगळ्यात मोठा फायदा काय होतो, तर तुमच्या गावामध्ये वैचारिक देवाणघेवाण करणारी माणसं येतात. ती माणसं आल्यानंतर तुमच्या कपड्या लत्त्यांपासून, तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीपासून सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड बदल होतो आणि तो बदल तुमच्या गावाच्या दैनंदिन जीवनमानावरती फार प्रचंड फरक करतो. आमच्याकडे आम्ही आमच्या भिल्ल समाजाकरता आता बोटिंग चालू करतोय. ते इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या इतक्या मोठ्या प्रमाणावर चालू होतात. नंतर बालगंधर्वला आम्ही प्रदर्शन भरवलं होतं, त्याच्यामध्ये आमचे सुतार समाजाचे कारागीर होते. सर, आता 5,000 रुपयाला बैलगाडी त्यांची कॉमन जाते, डिमांड आहे. महाराष्ट्र शासनाचे जाधव सरांच्या परिचयातनं प्रयत्नातनं आता ते महाराष्ट्र शासनाच्या ट्रॉफीज जे देणार आहेत त्याच्यामध्ये ते होत आहे. म्हणजे जो समाज आतापर्यंत दुर्लक्षित होता, जी कला दुर्लक्षित होती, त्या कलेला पर्यटनामुळे आज कॉन्फिडन्स आलाय. आज आमचे दत्तोबा फार अभिमानाने सांगतात की मी बालगंधर्वपर्यंत पोहोचलो. म्हणजे जी मरगळलेली गोष्ट आहे किंवा जी कला शहरातल्या लोकांना फार महत्वाची आहे, ते 500 रुपये द्यायला तयार आहे. विषय हा 50 रुपयाचा किंवा 500 रुपयाचा नाही, विषय हा त्या कलेचं मान्यता देणं, त्याचं ॲप्रिशिएशन करणं ह्या गोष्टीचं आहे. आपल्या माणसाला पैसे महत्वाचे आहेत, पण त्यांना त्या कलेचे कदर असणारा क्लास आहे, पर्यटनाच्या माध्यमातून तो आपल्याला जोडायचा आहे.
तुमच्या गावामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींना आम्ही सांगण्यापेक्षा तुमच्या गावातच ती सुंदर माणसं आहेत की ते सगळं करू शकतात. समितीच्या माध्यमातून लवकरच तुम्ही ते सर्व गोष्टी कराल. आता ह्याच्यातला काही पार्ट असतो आर्थिकदृष्ट्या ज्यांना वाटतं की ह्याच्यातनं काय मिळणार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही मिळतच असतं. आता मी तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सांगतो. आता आम्ही परवाच्या दिवशी आम्हाला 10 कोटी रुपयापर्यंत माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातून गेले 2 वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय. 10 कोटीपर्यंत म्युझियमची मान्यता मिळालेली आहे. प्रादेशिक पर्यटनपासून सर 5 कोटीचा जितू भाऊ आणि मस्करे सरांमुळे आम्ही ते पुढे गेलो हळूहळू, तर ते आता आमच्याकडे होते पायाभूत सुविधांकरता. मुळात खोडदची ओळख फार सुंदर आहे, खोडदमधल्या माणसांची ओळख फार सुंदर आहे. तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहातच. आपल्याला जबाबदार पर्यटन जे करायचंय ते प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक माणसाच्या विकासामध्ये त्याचा फायदा झाला पाहिजे. तो आर्थिक असो, मानसिक असो, शैक्षणिक असो, या सगळ्या गोष्टींना पर्यटन सपोर्ट करतं. याकरता आम्ही सिक्कीमपर्यंत गेलो होतो, चांगल्या चांगल्या सगळ्या गोष्टी बघितल्या. एखादं राज्य जर पर्यटनावर चालू शकतं तर आपलं गाव का नाही चालणार? पण याकरता एकत्र येण्याची गरज आहे. आमच्यापेक्षा तुमचं गाव फार सक्षम आहे. आमच्या गावामध्ये थोडासा म्हणजे जसं इतिहास जुना असतो तशी माणसांची मानसिकता असते, पण ते आता प्रॉपर वेनी चालायला लागली, आर्थिक गोष्टी यायला लागल्यात. या सगळ्या गोष्टींचा मला जास्त, मी कधी जास्त बोलत नाही, माझं जास्त कामावर विश्वास आहे आणि मला जमत नाही ते. पण एक गोष्ट आहे की बोरीनंतर खोडद हे जुन्नर तालुक्यातलं पूर्व पट्ट्यात एक प्रॉपर गाव होईल. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा आमचं जुन्नरच्या पर्यटनाच्या आराखड्याबद्दल चर्चा झाली सरांची, तर सरांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की खोडद राहू द्या, बोरी राहू द्या, पण पूर्व पट्ट्यातल्या पर्यटनाबद्दल आपण काम केलं पाहिजे. आम्ही त्याच्या दृष्टीने आता पूर्व पट्ट्यातलं काम पण चालू केलंय. बोरी आणि खोडद ह्या दोन गावांच्या पर्यटनविषयक जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत त्याला सगळ्या लोकांना आमचं एकच सांगणं राहील की जेवढ्या लवकर तुम्ही ह्या गोष्टी कराल तेवढ्या लवकर आपण पुढे जाऊ. आपला गाव, आपली सर्व माणसं एकत्रित येऊ शकतील. पर्यटनामध्ये ती फार मोठी ताकद असते. ते सांस्कृतिक पर्यटन असू द्या, धार्मिक पर्यटन असू द्या, ऐतिहासिक असू द्या, नैसर्गिक असू द्या, माणसांचे विचार बदलले की सगळ्या गोष्टी बदलतात. आणि ते बदलायची जर ताकद असेल तर आम्ही आता बघतोय पर्यटनामध्ये आहे ती. जर जशी लोक येतील तसे तसे तुमच्याकडे फार बदल होतील आणि बदल झाल्यानंतर एक वेगळं जबाबदार पर्यटनाचं मॉडेल म्हणून बोरी आणि खोडद उभं राहतील अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. या 2-3 लोकांपुढे बोलणं तसं मला जड जातंय, मी यांच्याकडनंच पर्यटन शिकलोय आणि ते गावामध्ये इम्प्लिमेंट केलंय, तुम्हाला पटणार नाही. सुभाषजी कुची, संतोषजी डुकरे असतील, सर असतील, या सगळ्यांच्या इतक्या व्हिजिट झाल्यात, इतक्या गोष्टी त्यांनी मला शिकवल्यात, आमच्या गावाला शिकवल्यात, त्यामुळे ह्या गोष्टी आम्ही करू शकलो. यंदा आता परवाच्या दिवशी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक प्रस्ताव पाठवायला सांगितलाय की बोरी बुद्रुक या गावाकरता पर्यटनविषयक जेवढ्या काही मूलभूत तुम्हाला गरजा असतील त्याला 25 कोटीपर्यंत आराखडा त्यांनी करून द्यायला सांगितलंय. आता या गोष्टी का सांगतोय, एक असा वर्ग असतो की तो पैशाशिवाय काम करत नाही, एक असा वर्ग असतो की तो वैचारिक गोष्टींकरता काम करत नाही. या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला आपल्या गावाकरता, आपल्या समाजाकरता फायदा करून द्यायचा असेल तर सगळ्यांनी या गोष्टीकरता एकत्रित येऊन पर्यटन बाबत चर्चा केली पाहिजे, काम चालू केलं पाहिजे. आणि खोडद गावाने खोडद पर्यटन विकास समितीच्या माध्यमातून जे पाऊल टाकलंय त्याबद्दल मी सर्वांच्या मते अभिनंदन करतो. लवकरच आपण ज्या ज्या गोष्टी कराल त्या सगळ्या कार्यक्रमांना बोरी गाव, बोरी ग्रामपंचायत आणि आमची संस्था, आम्ही तुम्ही सांगाल त्या वेळेला त्या कामाला हजर राहू. आमच्या अशी जेवढी कनेक्टेड लोक आहेत, मग आमची उर्वी संस्था आहे, शिवनेरी ट्रेकर्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, सह्याद्री वाईल्ड लाईफ आहे, आमचे जेवढे सगळे लोक आहेत पुण्यामध्ये काम करतात, मुंबईत काम करतात, त्या सर्वांचं सहकार्य तुमच्या खोडद गावच्या पर्यटनविषयक गोष्टींना राहील. पर्यटन हा विषय गावातल्या प्रत्येक माणसापासून सुरू होतो आणि तो पुढे पुढे चालत राहतो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या असतील त्याबाबत आम्ही सगळेच बरोबर राहू. आता आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे पुढच्या 6 महिन्यामध्ये परत ती दुकानं चालू करतोय. प्रत्येक आम्ही बोरीजमधली जी दुकानं चालू केली होती खारघरमध्ये, ती गावचं दुकान म्हणून केली होती. त्याच्यामध्ये आम्ही गावात होणारे केरसुनीपासून आमच्या चांभार समाजातील कारागिरांनी बनवलेली चप्पल, या सर्व गोष्टींचं दुकान गावचं दुकान म्हणून आम्ही खारघरमध्ये चालू केलं होतं. उत्कृष्ट आम्हाला प्रतिसाद मिळत होता. कोविडमुळे आम्ही थोडंसं डिस्टर्ब झालो, पण आता आम्ही परत नव्याने ते कनेक्टिव्हिटी जोडत आहोत. शासनाचं याच्या बाबतीत फार सुंदर धोरण आहे सध्याच्या काळामध्ये. महिला सक्षमीकरणामध्ये आई नावाची स्कीम आता त्यांनी लॉन्च केली. त्याच्यामध्ये 15 लाख रुपयाला 5 लाख रुपये ते सबसिडी देतात, पण त्याच्यामध्ये 50% अट आहे. अशा वेगवेगळ्या स्कीम्स आता लॉन्च होत आहेत. तुम्ही लवकर जर त्या बाबतीत पुढाकार घेऊन काम चालू केलं तर इतर गावांपेक्षा तुम्हाला पटापटा सगळ्या गोष्टी मिळतील. आत्ताच्या जुन्नर तालुका पर्यटन विषयक आराखड्याची तुमच्या आता कल्पना येईलच काही दिवसामध्ये. त्यानंतर प्रत्येकाचं त्याच्याकडचं काम फार मोठं होईल. त्या दृष्टीने तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा समिती स्थापन करून हे काम चालू केलं त्याचे रिझल्ट्स तुम्हाला लवकरच मिळतील, कारण इथून पुढं पर्यटनविषयक जो निधी आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे. त्याच्याकरता तुमची सर्वांची तयारी हवी. त्याकरता लागणाऱ्या सर्व गोष्टींना आम्ही मदत करू. मी काही जास्त याबद्दल मला बोलता येत नाही, पण तुम्ही कधीही काम लागेल तेव्हा सांगा, आम्ही सर्वजण तुम्हाला मदतीला तत्पर असू. एवढं बोलतो आणि थांबतो.